काल चकलांबा पोलीस स्टेशनने कोळगावमधील मराठा युवकांना एकशे एकोणपन्नास अंतर्गत नोटीस दिल्या. ह्या एस पी साहेब, तुमच्या चकलांबा पोलीस स्टेशनचे पोलिसांचं डोकं ठिकाणावर आहे का?
या ठिकाणी नोटीस आल्या आहेत. त्या वैयक्तिक नावाने काढलेल्या नसून आमच्या गावामध्ये आले आणि जेवणाची सुरक्षा या ठिकाणी नोटीस आल्या आहेत. आज जेवणाला सुरक्षा कशाला पाहिजे? एक पाहुणचार म्हणून हजारो बांधव येणार, लाखो बांधव येणार, त्यांचा पाहुणचार कुणीही करू शकतं.
तर मंडळी, या कोळगाव या ठिकाणी काही नागरिकांना प्रशासनाकडनं नोटीसी बजावण्यात आलेल्या आहेत. तर त्या नोटीसी नेमक्या काय आहेत, कशा संदर्भातल्या आहेत, त्यामध्ये काय काय गोष्टी नमूद केलेल्या आहेत, जाणून घेऊयात त्यांच्याचकडनं. दादा, काय सांगाल या नोटिसींच्या संदर्भाने?
काल चकलांबा पोलीस स्टेशनने कोळगावमधील मराठा युवकांना एकशे एकोणपन्नास अंतर्गत नोटीस दिल्या. बरं, कोळगावमध्ये कोळगाव ग्रामस्थ आणि परिसरातील लोक लोकांना जीव घालणार आहेत. इथं वाद घालायसाठी कुणी ते येणार नाहीत किंवा आम्ही वाद घालणार नाहीत. मग आम्हाला नोटीस ह्यांनी देण्याचं कारण काय? ह्या एस पी साहेब, तुमच्या चकलांबा पोलीस स्टेशनचे पोलिसांचं डोकं ठिकाणावर आहे का? लोक आम्ही जीव घालायला लागलो आणि तुम्ही आम्हाला नोटीस देता. तुमच्या असल्या नोटीसला एकही मराठा कसल्याच पद्धतीने घाबरणार नाही. आणि तुम्ही नोटीस ज्या पद्धतीने दिल्या त्याच्यानंतर आज उलट मराठा समाज ह्या ही उलट जास्त आकर्षाने बाहेर पडलाय की नाही, आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांची सेवाच करायची आहे ना, आम्ही ती सेवा कितीही जरी नोटीस दिल्या तरी पार पाडणार म्हणजे पाडणार.
माननीय जरांगे पाटील यांची यात्रा किंवा पायी रॅली सराटे अंतरवलीतून निघाल्यानंतर पाडळशिंगी मार्गे कोळगाव इथे या ठिकाणी येणार आहेत. जेवणाचा मेनू आमच्या ठिकाणी दिलेला आहे. या संदर्भात आम्हाला कालच माननीय डी वाय एस पी गेवराईचे तसेच आमच्या स्थानिक पोलीस स्टेशन असणारे चकलांबा या ठिकाणी नोटीस आल्या आहेत. पण त्या वैयक्तिक नावाने काढलेल्या नसून त्या आमच्या गावामध्ये आले आणि जेवणाची सुरक्षा, आज जेवणाला सुरक्षा कशाला पाहिजे? एक पाहुणचार म्हणून हजारो बांधव येणार, लाखो बांधव येणार, त्यांचा पाहुणचार कुणीही करू शकतं. यदा कदाचित एखादा बाहेरचा माणूस आला तरी, अनोळखी माणूस आला तरी त्याला पाहुणचार करण्यात येतो. पण इथं तर आपला मराठा बांधव येणार आहेत, ते आपल्या हक्कासाठी लढणारा येणार आहे. त्यांच्या आम्ही स्वतः स्वस्फूर्तीने त्यांच्या जेवणाची आणि पाहुणचाराची कुठेही कमी पडणार नसोत, पोलिसांच्या नोटिसांना आणि त्यांच्या दडपशाहीला जु जुमानणार नसोत. जरांगे पाटलांचे जे आदेश असतील, जी सेवा करण्याची सेवा देण्यासाठी ते प्रयत्न करतील, त्यामध्ये आमचा बांधव सदैव तत्पर राहील. माननीय जरांगे पाटील यांना मानणार आहेत. तसेच जे जरांगे पाटीलचे आराध्य दैवत असणारं नगद नारायणगड, ह्याच नगद नारायणगडाचा हा परिसर असून नगद नारायणगडाचे परिसरातील जवळपास इथील शंभर ते सव्वाशे गावं असेल. येथील जसे गडाचे नारळ सप्ताह असो किंवा वेगवेगळे वार्षिक सप्ताह असो, इथून गावगावातून भाकरी देणारी इथली माय माऊली आहेत. मिताला माझा माय बाप आहे. तसाच इथं आज समाजासाठी हक्काचा लढणारा जरांगे पाटील इथून रॅली घेऊन जाणार आहेत. त्यासाठी हा नारायणगडचा परिसर आणि इथली माय माऊली स्वतःहून भाकरीची इथं कमी पडून देणार नाही.
टोपलेचे टोपले आणि राशी म्हणणार आहेत असतं ना ते आणून टाकणार आहेत. आणि इथं असे आम्हाला आम्ही गावागावात जाऊन समाज बांधवांनी इथल्या गावातले प्रत्येक तरुणांनी वेगवेगळे गट करून त्यांना आव्हान केले आहेत, अशी अशी यात्रा येणार आहेत. पायी यात्रा आमच्या आणि विशेष म्हणजे कोळगावचं पहिल्यांदा ठेपा दुपारच्यासाठी येणार आहेत. त्यासाठी आम्हाला भाकरीची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे. गावगावातून आम्हाला असे दिले टँकर देवतं, त्याचबरोबर पाण्याचे टँकर, परत आणखीन शिदा, परत खिचडी, परत आणखीन विशेष म्हणजे त्यां त्यांच्या आव्हानाप्रमाणे कोरडा शिदा म्हणजे कोरडे बेसन, परत आणखीन सुकी हुसळ असो किंवा त्याचबरोबर ठेसा असे घेऊन येणार आहेत. फक्त इथं वाढायला कमी माणसं पडणार आहेत, त्यासाठी आम्ही तुमच्या वतीने असे आव्हान करतो. हे येणारं जे काय आमच्याकडे शिदा भाकरी आहेत त्यासाठी लोकांनी समाज बांधवाने आम्हाला सहकार्य करावेत अशी तुमच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत.